विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. राज्यात महायुतीसाठी चांगली आणि अनुकूल परिस्थिती आहे. मतदारसंघाकडून सकारात्मक प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी मिळत असून राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार असल्याचा दावा श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, आरपीआय व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार aditi tatakare यांनी केला आहे. माणगाव नगर पंचायत हद्दीतील खांदाड येथील कॉर्नर सभेत बोलत असताना त्यांनी आपणच पुन्हा विजयी होणार असल्याचा दावा केला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून माणगावात विकास कामांना गती मिळाली असल्याचं देखील या ठिकाणी त्या म्हटले आहे.
महायुतीच्या सर्वच उमेदवारांसाठी अतिशय अनुकूल आणि चांगली परिस्थिती आहे. सकारात्मक प्रतिसाद हा प्रत्येक ठिकाणी मिळत आहे. काल पेणमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची सभा झाली, त्याला उदंड प्रतिसाद तिथल्या स्थानिक मतदार बंधू भगिनींनी दिला. अलिबागमध्ये सुद्धा महेंद्र शेठ दळवी असतील, यांना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. इथे भरत शेठ असतील, त्यांनी सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. प्रशांतभाई असतील, त्यामुळे सगळ्यांनाच चांगला प्रतिसाद मिळतोय आणि माझी खात्री आहे की महायुतीचा सक्सेस रेट हा रायगड जिल्ह्यामध्ये जास्ती इतरांपेक्षा चांगला राहील.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.